केलेला आहे. तो विचार केल्यानंतर, त्या मीटिंग केल्यानंतर आम्ही पुढे पुढचं पाऊल उचललं तो आजचा दिवस, की जेणेकरून आपल्या वाढदिवसानिमित्ताने काहीतरी नवीन, प्रत्येकजण वेगवेगळे उपक्रम राबवतो प्रत्येकाच्या आवडीनुसार. आज आम्ही आमच्या आवडीनुसार उपक्रम राबवला तो आमच्या मा मुलींचा विचार करून की आज ज्या काही दुःखद घटना आपल्या आजूबाजूच्या गावामध्ये गेल्या बऱ्याच दोन तीन महिन्यापूर्वी आपल्या जवळच्या नजीकच्या गावामध्ये घडल्या, त्या घडू नयेत. त्या तर मला वाटतं जवळजवळ सा चार पाच वर्षाच्या मुलींच्या सोबत काही घटना घडलेल्या अशा आपल्या जवळच्या गावामध्ये झाल्या, त्या घडू नयेत म्हणून आपण ह्या काही गोष्टी शिकवण्याच्या फक्त एक दिवसापुरते आपण न थांबता आम्ही पूर्ण वर्षभराचा आणि पूर्ण रायगडचा विचार केलेला आहे की जेणेकरून आम्ही अगदी सी ओ मॅडम सोबत अलिबागमध्ये सुद्धा जाऊन मीटिंग केलेली आहे. आमच्या पी एनं सुद्धा मांढरे सरांना पाठवलं, त्यांनी लेटर दिलेला आहे. गट शिक्षण अधिकाऱ्यांसोबत आमची मीटिंग झालेली आहे. आम्ही अगदी पुढच्यापासूनच जे पाऊल उचललेलं आहे, फक्त आज योग आलेला आहे शिबिर ठेवण्याचा तो आमचा वाढदिवसानिमित्ताने तो आम्ही आमच्या आवडीने केलेला आहे की जेणेकरून माझ्या मुलींनी कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे. आजपर्यंत प्रत्येकजण आपण व्हिडिओ बघत असतो, आपण कशा पद्धतीने अटॅक केला पाहिजे, आज आपण प्रत्यक्षात बघितलं. पण माझ्या मुलींची जी ताकद आहे, जी हिंमत आहे, ती त्यांच्या मनगटात आहे, ती त्यांना असं वाटतं, पण पहिली प्रथम ती त्यांनी त्यांच्या मनातून निर्माण केली पाहिजे. मग प्रत्येकीच्या मनात आहे ती, प्रत्येकीच्या मनात आहे, पण ती बाहेर काढण्यासाठी त्यांचा कॉन्फिडन्स कमी पडतो. तोच आम्ही आम्ही बाहेर काढण्यासाठी, तोच निर्माण करण्यासाठी कुठेतरी आहे. प्रत्येकजण कणखर आहे, कारण देवाने ती त्यांनी शक्तीच दिलेली आहे माझ्या मुलींना, माझ्या मातांना, कारण त्या पुरुषांपेक्षा जास्त एक पाऊल चार पाऊल पुढे आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत. आपण बोलतो की महिला खांद्याला खांदा लावून आहेत पुरुषांसोबत, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या चार पाऊल पुढे आहेत. कोणत्या क्षेत्रामध्ये माझ्या मुली कमी आहेत, कोणत्या क्षेत्रामध्ये माझ्या माता भगिनी कमी आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढचाच पाऊल उचललेला आहे. मग त्याच पद्धतीने त्यांनी सुद्धा सक्षम राहण्यासाठी काही चुकीच्या घटना घडतायत, मग ते का घडतायत आणि ज्या काही मुलींच्या शरीरावरती ज्या काही गोष्टी आहेत त्या टिप्स मला वाटतं मास्टर सरांनी द्याव्यात. मग तो त्यांचा सेफ्टी पिन असेल, चाप असेल, हेअरबँड असेल, ओढणी असेल, ह्या छोट्या मोठ्या काही गोष्टी आहेत रेग्युलर यूजमध्ये त्यांच्या, त्या त्यांनी त्यांच्या ट्रिक्स द्याव्यात, टिप्स द्याव्यात की जेणेकरून कधी त्यांच्यावरती कोणती घटना घडली तर मग त्या कशा पद्धतीने ते त्यांच्यात ते ऍक्ट करतील, अशा पद्धतीने त्यांना त्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील त्या तुम्ही त्यांना सांगाव्यात अशी मी मास्टर सरांना विनंती करते. आणि चेअरमॅन सरांना सुद्धा सांगते, त्यांनी आम्हाला थोडंसं सांगितलं होतं की आमच्या शाळेमध्ये आजचा दिवस तुम्ही प्रोग्राम घ्या, मग नंतर आम्ही बघू. आम्ही म्हटलं ठीक आहे, पण त्यांना आम्ही सांगितली नव्हती ही गोष्ट की आम्ही सीईओ मॅडम सोबत आम्ही चर्चा झाली होती ती. पण आज मी त्या गोष्टीचा उल्लेख करते की तुम्ही तुमच्या लेवलवरती पण लेटर आणायचं, आम्हाला परवानगी देण्याचं संस्थेला, की जेणेकरून आम्ही आमच्या मुलींचं रक्षण, स्वावलंबन कशा पद्धतीने करता येतील, स्वतः कशा पद्धतीने घडतील. कारण आतापर्यंत आपण ऐकलं होतं की मुलींना वाचवा, बेटी बचाव, पण आपल्याला इथून पुढे करायचं आहे बेटी बचाव, बेटी पढाव, बेटी लढाव. ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. ह्या जर गोष्टी आपण राबवल्यात, प्रत्येकीने आपल्या मनामध्ये ठेवायचंय की आतापर्यंत आपण रडत बसलो होतो, पण आता आपल्याला पाऊल उचलायचंय आपल्याला लढण्यासाठी कशा पद्धतीने. आज आपण शांत बसायचं नाहीये. काही आई वडील सुद्धा सर मला सांगावं असं वाटतं की कोणती घटना घडली तर बोलतात की नको, समाजामध्ये आपलं नाव आहे, आज आपल्याला चार लोक आजूबाजूची समाजामध्ये काय बोलतील. मग ह्या काही गोष्टी आहेत, पण त्या आई वडिलांना पण आज माझ्या मुलीने जाऊन सांगावं की मला तुम्ही गप्प करताय काही वेळेला, तर तिथे मी आज तुमचं ऐकणार नाहीये. आज आमच्या पाठीशी प्रशासक आहेत, शाळा आहे, आम्ही आहोत. कारण आज आपल्या संस्थेमार्फत बरेचसे विविध उपक्रम, जसं की मॅडमनी सांगितलं, आजच नाहीये आमचा वाढदिवस आहे म्हणून आधीपासून आम्ही ह्या शाळेसोबत आहोत की जेणेकरून विविध उपक्रम असतील त्या त्या वेळेला आमचं सहकार्य नक्कीच लाभलेलं आहे या शाळेसाठी. त्याच पद्धतीने पुढे सुद्धा तुमच्या जीवनात, व्यक्तिगत जीवनामध्ये सरांनी सांगितलंच आहे की प्रशासक कशा पद्धतीने तुमच्या सोबत आहे. जोरात मारायचे की जेणेकरून नाकातून रक्त आलं पाहिजे, कानावर मारायचे, थोडंसं सरांनी सांगितलं सांभाळून मारा, पण आता आपल्याला फुल हंड्रेड पर्सेंट परमिशन आलेली आहे पोलिसांकडून, मग माझ्या मुलींना घाबरण्याची आवश्यकता नाहीये. कधीही तुम्ही वेळप्रसंगीला आम्हाला फोन करू शकता, कॉल करू शकता, अडीअडचणीला त्या त्या वेळेला आम्ही जसं आमचे वडील तत्पर आहेत सेवेसाठी प्रत्येकासाठी, त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चाललो आहोत आणि तुमच्या सेवेसाठी नक्कीच तत्पर राहू. आणि आज ह्या इथे अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यासाठी आणि आज ह्या कराटे प्रशिक्षणासाठी आणि सगळेच माझे महिला वर्ग, पदाधिकारी आणि आपले मान्यवर जे उपस्थित राहिले त्यांच्यासाठी खरंच धन्यवाद व्यक्त करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.